गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी तातडीने रात्री पदभार घेतला. अवघ्या दोन महिन्यात चौथ्यांदा गावभाग पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांची बदली नियुक्ती झाल्याने हा चर्चेचा विषय बनला आहे. दोन महिन्यापूर्वी गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण खानापुरे यांची अचानक बदली करण्यात आली. त्यांच्या जागी प्रमोद शिंदे यांची नियुक्ती झाली होती. त्यांचा कालावधी एक महिना तेरा दिवसांचा झाला असताना त्यांची तडकाफडकी कोल्हापूर मुख्यालयाकडे बदली करण्यात आली. त्यानंतर सात दिवस हा पदभार शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडील शरद वायदंडे यांच्याकडे सोपविण्यात आला होता. त्यानंतर पदावर दत्तात्रय देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचाही अवघा महिना पूर्ण होण्यापूर्वीच तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक चव्हाण यांची नियुक्ती झाली असून या संदर्भातील आदेश जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी जारी केला आहे. अवघ्या दोन महिन्यात गावभाग पोलीस ठाण्याच्या निरीक्षक पदावर चार अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि तडकाफडकी बदली झाल्याने त्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. यामागचे नेमके कारण काय याची उत्सुकता ताणली जाऊ लागली आहे.